जेव्हापासून ही स्कीम आलेली आहे ना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तेव्हापासून कधी विचार पण केलेला नसेल कोणी की जे कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत त्यासाठी किती धावपळ करावी लागणार आहे. डोमोसाईल असेल, रेशनकार्ड असेल, असे विविध डॉक्युमेंट्स जे या योजनेसाठी लागतात त्यासाठी अक्षरशः सेतू कार्यालय ठप्प पडलेले आहेत. त्यानंतर मुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली याच्यामध्ये काही बदलाव करण्यात आले, सुधारणा करण्यात आली. काही डॉक्युमेंटच्या ऐवजी दुसरे डॉक्युमेंट्स आपण अपलोड करू शकतो. डोमोसाईलच्या वैकल्पिक म्हणून रेशनकार्ड अपलोड करण्यात येत आहे. काही ठिकाणी असं झालं आहे की रेशन कार्डमध्ये फिजिकली म्हणजे त्याला आपण असं म्हणू शकतो की फक्त कागदोपत्री नाव बदल झालेला आहे. काहींचं माहेरचं नाव असेल तर काहींचं सासराचं नाव असेल किंवा नाव कमी करणे असेल, नाव वाढवणं असेल, हे फक्त कागदोपत्री झालेलं आहे. पण ती ऑनलाईन जो डेटा आहे त्याच्यामध्ये ती सगळी माहिती दाखवत नाही. रेशन कार्डचे काम खूप निलंबित प्रलंबित करण्यात आलेले आहे, खूप काम पेंडिंगला आहेत, ते काम पूर्ण लगेचच्या लगेच होऊ शकत नाही. त्या कारणानिमित्त आपण ज्यांच्याकडे शिधापत्रिका नाही, अर्थातच ज्यांचे नाव कमी झालेले नाही, नावामध्ये दुरुस्ती केलेली नाही, असं काही असेल तर त्यांच्यासाठी एक डॉक्युमेंट आणलेलं आहे, सेल्फ डिक्लेरेशन, स्वयंघोषणापत्र आणलेलं आहे. त्या पत्रामध्ये आपण त्या डॉक्युमेंटमध्ये आपण संपूर्ण माहिती पूर्ण भरून आणि त्याला आपण रेशन कार्डच्या ऐवजी अपलोड करू शकतो. त्या डॉक्युमेंटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तुम्हाला जर तो फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर त्या लिंकवरून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाची जी माहिती असेल ती मिस नको व्हायला तुमच्याकडून, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. अजून काही विविध योजना असतील किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल याबद्दल काही अपडेट आल्या तर तुम्हाला याच चॅनलवरती भेटणार आहेत. व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.